दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस, श्रावणाचा पाचवा आणि शेवटचा सोमवार. असं वाटतं श्रावण महिना आत्ता सुरू झाला होता, पण खरं तर आता श्रावण महिन्याची संपण्याची वेळ आलेली आहे. श्रावण अमावस्या या दिवशी आहे. श्रावण अमावस्या आपण पिठोरी अमावस्या म्हणून ओळखतो आणि त्यातल्या त्यात ती सोमवारी आल्यामुळे या अमावस्येला अजून एक नाव मिळालं, ते म्हणजे सोमवती अमावस्या. श्रावणाचा शेवटचा सोमवार असल्यामुळे आपण शिवलिंगाची पूजा नेमकी कशा पद्धतीने करावी, उपवास कधी धरावा कधी सोडावा, त्याचबरोबर शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवामूठ म्हणून कोणतं धान्य वाहिलं जातं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, श्रावणाची सांगता याच दिवसापासून होते आहे, त्यामुळे कोणकोणत्या गोष्टी आपल्याला आठवणीने करायच्या आहेत याची माहितीसुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओत देईल. फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा, सगळं काही व्यवस्थित समजून जाईल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या सोमवारीसुद्धा मागचे चार सोमवार जसं केलं त्या पद्धतीने सूर्योदयापूर्वी उठून आपली नित्यकर्म पहिल्यांदा आटोपून घ्यायची. सूर्य उगवला की सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आणि आपल्या दिवसाची प्रसन्न अशी सुरुवात करायची. त्यानंतर पूजेचं साहित्य जमवून जुळवून घ्यायचं आणि दिवा लावून पूजेला सुरुवात करायची. दिव्यामध्ये तेल घाला, तूप घाला, काहीच हरकत नाही, पण वात दुहेरी लावायची. जीवाचं आणि शिवाचं प्रतीक म्हणून दिव्यामध्ये नेहमी जोडवात लावावी. फुलवात लावली तरी पण चालते, पण काय होतं शेवटपर्यंत दिवा टिकत नाही आणि मग परत परत आपल्याला दिवा लावावा लागतो. त्यापेक्षा काय करायचं, तेलाचा दिवा लावून घ्यायचा, त्यामध्ये जोडवात लावून द्यायची. आणि तुम्हाला जर आरती जी आहे ती तुपाच्या वातीने करायची असेल किंवा तूप असलेल्या दिव्याने करायची असेल तर तुम्ही ऐनवेळी तुपाचा दिवा लावू शकता. तसं भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये तुपाचा दिवासुद्धा महत्त्वाचा आहे, शिवाय कापूर आरतीसुद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळे मग अगोदरच तुम्हाला जो काही जोडवातीचा दिवा लावायचा आहे त्यामध्ये तेल घालायचं की नक्की तूप घालायचं हे तुम्ही ठरवा आणि त्यानुसार दिवा लावा. जीवाकडून केली जाणारी प्रार्थना शिवापर्यंत पोहोचावी यासाठी आपण जोडवातीचा दिवा नेहमी लावत असतो. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा आणि पुढील पूजेला लागायचं. त्यानंतर एक ताट घ्यायचं, ताटामध्ये शिवलिंग ठेवायचं आणि सर्वात प्रथम शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक करायचा. तुम्ही शिवलिंगावर पंचामृताचा अभिषेक करा किंवा चंदनाचा अभिषेक करा किंवा तुम्हाला अजून काही पदार्थ वापरून अभिषेक करायचा असेल तरी पण सुरुवात जी आहे ती पाण्याने करायची. आपल्या मुखामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला सतत ठेवायचा आहे. मुक्याने कधीही पूजा करायची नाही. तुम्ही जर मुकं राहून पूजा करायला सुरुवात केली तर तुमचं मन हे भलतीकडेच विचलित असेल, तुम्ही भलताच काहीतरी विचार करत असाल. भलताच म्हणजे तुमच्या मनामध्ये म्हणजे इतर काही विचार सुरू आहेत, तुम्ही फक्त नावाला पूजा करता आहात असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे मग पूजेकडे आपलं लक्ष केंद्रित राहावं यासाठी मुखामध्ये जर ओम नमः शिवाय असेल तर तुमच्या मनामध्ये कोणतेही विचार येणार नाही, तुमचं लक्ष एकदम पूजेमध्ये लागेल. चंचल असणारं मानवी मन पूजेमध्ये एकाग्र व्हावं यासाठी केला जाणारा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे ज्या देवाची आपण पूजा करतोय त्या देवाचं नाव मुखामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. आता या दिवशी आहे सोमवती अमावस्या. अमावस्या भलेही कोणत्याही दिवशी येवो, पण आपण अमावस्येच्या दिवशी आठवणीने शिवलिंगावर चंदनाचं किंवा दहीभाताचं लेपन करायला हवं. त्यातल्या त्यात हा शेवटचा श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवलिंगावर एकतर आपण चंदनाचं किंवा दहीभाताचं लेपन करायलाच पाहिजे. तर इथे मी चंदनाचं लेपन करते आहे, कारण जे काही भांडं मी घेतलेलं आहे ते अतिशय लहान असल्यामुळे दहीभाताचं लेपन पुन्हा आपण जे काही साहित्य पूजेमध्ये वाहणार आहोत तर त्या सगळ्यांची दाटी होईल. त्यामुळे मग ज्यांना ज्यांना शक्य होईल, तुम्ही जर जास्त जागा वापरून पूजा मांडणी करत असाल तर मग तुम्हीसुद्धा शिवलिंगावर दही भाताचं लेपन करू शकता. अन्यथा अशा पद्धतीने चंदनाचं केलं किंवा भस्माचं केलं तरीही चालेल. शक्यतो शिवलिंगाला गंध लावताना किंवा शिवलिंगावर कोणत्याही पदार्थांचं लेपन करताना आपला प्रयत्न हा असावा की आपल्या हाताच्या अंगठ्याचा स्पर्श शिवलिंगाला होता कामा नये. आपल्या देवघरामध्ये आपण जे शिवलिंग ठेवतो ते आकाराने अतिशय लहान असतं, त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला हे शक्य होत नाही, आपल्या हाताच्या अंगठ्याचा स्पर्श होतो. पण हळूहळू आपण सवय लावली तर ते शक्य होऊ शकतं. एक माहिती असावी म्हणून मी तुम्हाला ती देत आहे. आणि शिवलिंगावर गंध लावतानाचा सुद्धा एक नियम आहे. आपल्या उजव्या हाताची मधली तीन बोटं एकदमच गंधामध्ये बुडवायची आणि त्या तीन बोटांनी गंधाचे जे काही आपल्याला पट्टे ओढायचे असतात ते आपण एकदम ओढू शकतो. तुम्हाला माहिती आहे शिवलिंगावर तीन पट्ट्यांचा गंध असतो किंवा महादेवांची तुम्ही मूर्ती पाहिलेली असेल, फोटो पाहिलेला असेल तर त्याच्यावर सुद्धा त्यांच्या कपाळावर आपल्याला दिसतं की तीन पट्ट्यांचा गंध लावलेला असतो. तर शिवलिंगावर सुद्धा आपल्याला तसा लावायचा असेल तर आपल्या उजव्या हाताची तीन बोटं गंधामध्ये बुडवायची आणि एकदमच ते तीन पट्टे शिवलिंगावर आपण ओढू शकतो. यानंतर शिवलिंग पूजास्थानी ठेवून घ्यायचं, चिमूटभर भस्म अर्पण करायचा. त्यानंतर कापसाचं संपूर्ण पांढरं असणारं वस्त्र अर्पण करायचं किंवा तुम्ही पांढरा कच्चा धागासुद्धा वस्त्र म्हणून अर्पण करू शकतात. त्यानंतर ऋतुमानानुसार सध्या जी फुलं आपल्याला उपलब्ध होतात ती फुलं आपण मनोभावे शिवलिंगावर अर्पण करायची आहेत. बेलपत्रसुद्धा वाहताना पालथं करून वाहायचं. एक वहा, तीन वहा, पाच वहा म्हणजे विषम संख्येमध्ये बेलपत्र आपण वाहू शकतो किंवा सम संख्येमध्ये एकशे आठ या संख्येमध्ये बेलपत्र आपल्याला शिवलिंगावर वाहता येतात. आवडीनुसार तुम्हाला काही पानांची फुलांची आरास शिवलिंगाभोवती करायची असेल तर तीही तुम्ही करू शकता. कारण श्रावण महिना हा निसर्गाने बहरून गेलेला महिना असतो आणि अशी आपण थोडीफार आरास केली तर आपलं मनसुद्धा पूजा करताना प्रसन्न होऊन जातं. तुम्हाला महामृत्युंजय मंत्रामधल्या काही ओळी माहिती असतील, सुगंधिम पुष्टिवर्धनम, तर सुगंधित फुलांची उधळण आपण शिवलिंगावर केली पाहिजे असा त्याचा अर्थ होतो. पण बरीचशी अशी फुलं आहेत की ती भगवान शिवशंकरांना प्रिय आहे म्हणून आपण वाहतो, पण त्या फुलांना गंधच नसतो. तर तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळे तुम्ही शिवलिंगाला काहीतरी सुगंधित अत्तरसुद्धा लावू शकता. तुमची इच्छा असेल तर, बळजबरी काहीच नाही. तर यामध्ये फक्त केतकीचा आणि केवड्याचा गंध असता कामा नये, कारण केतकी आणि केवडा ही फुलं शिवपूजेमध्ये वर्ज्य मानली जातात. त्यामुळे दुसरं काही अत्तर तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही शिवलिंगाला अवश्य लावा. त्यानंतर धूपदीपांनी ओवाळून घ्या, घंटी वाजवा आणि हर हर महादेवची गर्जनासुद्धा करा. बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न, पाचवी शिवामूठ कोणती आहे? तर पाचवी शिवामूठ वाहताना आपल्याला आपल्या उजव्या हातावर थोडंसं गहू आणि हरभरा हे धान्य घ्यायचं आहे. हे आहे तुमचं सातू. मला सुद्धा वाटत होतं सातू म्हणजे काहीतरी वेगळं धान्य असेल, पण वेगळं नाही. भरपूर शोध घेतला, त्यातून हे कळलं. विदर्भामध्ये सातूचं पीठ तयार केलं जातं. अतिशय पारंपरिक रेसिपी त्यापासून बनवल्या जातात आणि शक्यतो उष्माघाताचा आपल्याला काही त्रास होऊ नये किंवा आरोग्याच्या काही समस्या उद्भवू नये म्हणून जुन्या काळची लोकं या सातूच्या पिठाचे वेगवेगळे पदार्थ बनवायचे किंवा मग उन्हाळ्यामध्ये पाण्यामध्ये हे थोडंसं पीठ टाकायचं एखादा चमचा, जसं आपण उन्हाळ्यामध्ये ताक पितो ज्यामुळे आपल्याला उष्णतेचा त्रास होत नाही, त्याच पद्धतीने हे सातूचं पीठ जर आपण पाण्यामध्ये टाकलं आणि ते पिलं तरी पण आपल्याला एक शरीराला थंडावा मिळतो. जसं बिहारी लोक सत्तूचा आटा म्हणजे सातूचं पीठ, त्यामध्ये काय असतं, आपले जे फुटाणे असतात ना त्याचं पीठ केलेलं असतं आणि ते लोक ते पाण्यामध्ये टाकून पितात आणि त्यामुळे सुद्धा शरीराला थंडावा भेटतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्तू या शब्दाचा अपभ्रंश होऊन सातू हा शब्द रूढ झालेला आहे आणि या सातू पिठामध्ये गहू त्याचबरोबर हरभरा या धान्यांचा समावेश होतो. म्हणजेच काय, हे धान्य भाजून घेतलं जातं किंवा हरभरा हरभऱ्यापासून फुटाणे बनवले जातात. तर फुटाण्याची डाळ तुम्हा सर्वांना माहिती असेल. काही ठिकाणी दोन ऐवजी तीन धान्यांचा वापर होतो. त्यामध्ये गहू, त्याचबरोबर आपण मागच्या सोमवारी गव्हाप्रमाणेच दिसणारी जवसुद्धा शिवलिंगावर अर्पण केली, तर जवसुद्धा घेतली जाते आणि फुटाण्याची डाळ किंवा मग हरभऱ्याची डाळसुद्धा घेतली जाते. तर हे सगळं व्यवस्थितपणे भाजून त्याचं पीठ तयार केलं जातं. मग त्यापासून लाडू किंवा जे पदार्थ विदर्भामध्ये यापासून बनवले जाणारे प्रसिद्ध आहेत तर ते बनवण्याची पद्धत आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल, शिवलिंगावर आपल्याला गहू आणि हरभरे एकत्र करून वाहायचे आहे. नेहमीप्रमाणे आपल्या उजव्या हातामध्ये ते घ्यायचे, थोडंसं पाणी शिंपडायचं, हाताची मूठ वळवायची आणि शिवलिंगावर थोडं थोडं करत ते धान्य सोडायचं. आणि शिवलिंगावर ही शिवामूठ वाहताना नेहमीप्रमाणे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांची दिरा जावांची नंदांची भरताराची नावडती आहे ती आवडती कर रे देवा हा मंत्र म्हणायचा.
आणि त्यानंतर पुन्हा एकदा हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत राहायचा. नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगीभुंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे हा संस्कृतमधला मंत्र आहे. आणि अगोदर मी तुम्हाला जे सांगितलं शिवा शिवा महादेवा, तर हे आपण मराठीतून सुद्धा म्हणू शकतो जर आपल्याला संस्कृतमधला मंत्र येत नसेल तर. दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि गहू आणि हरभरा आपण जेव्हा शिवलिंगावर वाहतो तर ते एक केतुग्रहाचं प्रतीक म्हणून सुद्धा आपण वाहिलेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. कारण शिवलिंगावर आपण प्रत्येक श्रावणी सोमवारी ज्या ज्या धान्यांची शिवामूठ वाहिली त्या प्रत्येक धान्याचा कोणत्या ना कोणत्या ग्रहांशी संबंध हा होताच. त्यामुळे आपल्या कुंडलीतील ग्रह अगदी सुस्थितीमध्ये राहावे त्यामुळे हे धान्य आपण शिवामूठ म्हणून शिवलिंगावर वाहत असतो. एक प्रकारे आपल्याला दानधर्मसुद्धा कळावा या अर्थाने सुद्धा शिवामूठ शिवलिंगावर वाहिली जाते. आता केतू ग्रहाच्या नावाने आपण ही शिवामूठ शिवलिंगावर वाहिली तर केतूचा सुद्धा कोणत्याही प्रकारचा दुष्प्रभाव मानवी मनावर किंवा पूर्ण मानवाच्या कुंडलीवर होऊ नये यासाठी आपण हे धान्य एकत्रित करून शिवलिंगावर वाहायचं असतं. आता तुमच्या लक्षात आलं असेल की सातू म्हणजे गहू आणि हरभरे एकत्र करून तुम्हाला शिवलिंगावर वाहायचे आहे. फक्त त्यामध्ये हरभऱ्याची डाळ वापरू नका, अख्खे हरभरे आणि अख्खे गहू. गहू तर आपण अख्खेच वाहू, पण बरेच जण विचार करतील आपण हरभऱ्याऐवजी हरभऱ्याची डाळ वाहिली तर चालेल का, पण धान्य हे आपण अख्खं वाहत आलेलो आहोत. श्रावणाचा शेवटचा सोमवार आणि अमावस्या आहे, त्यामुळे काही महत्त्वाची कामं आपल्याला आठवणीने करायची आहेत. त्यामधलं एक काम आपण दर श्रावणी सोमवारी करत आलेलो आहोत, ते म्हणजे शिवामुठीची कहाणी वाचणं किंवा ऐकण्याचं काम करणं. अवश्य ती कहाणी ऐका, त्याशिवाय आपलं शिवामुठीचं व्रत पूर्ण होत नाही. तर शिवामुठीची कहाणी, त्यानंतर सोमवती अमावस्या असल्यामुळे सोमवतीची कहाणी तुम्हाला कुठे ऐकायला मिळाली, तुमच्याकडे कहाणी संग्रह असेल तर त्यातूनही तुम्ही वाचायचं काम करू शकता आणि तुमच्या घरातील इतरांनासुद्धा तुम्ही ती कहाणी ऐकवू शकता. पिठोरीची कहाणीसुद्धा या दिवशी तुम्हाला ऐकता आली तर नक्की ऐका, कारण पिठोरी अमावस्या ही सुद्धा एक आई आणि तिची जी काही मुलं बाळं असतात त्यांची कहाणी आहे, तीसुद्धा तुम्ही अवश्य ऐकू शकता. अमावस्या म्हटलं की त्या दिवशी आपण पितरांच्या संबंधित काही ना काही कार्य करत असतो, त्यामुळे पितृपीडा निवारक स्तोत्र तुम्हाला जर संपूर्ण चातुर्मास हे पुस्तक तुमच्याकडे असेल तर त्यातून वाचायला मिळेल, अवश्य ते वाचण्याचं काम करा. किंवा यूट्यूबवर व्हिडिओ असेल पितरांच्या संबंधित किंवा पितरांच्या संबंधित अजून काही स्तोत्र असेल तर तेही तुम्ही ऐकू शकता. या व्यतिरिक्त शिवलीला अमृतमधला अकरावा अध्याय असेल, शिवमहिम्न स्तोत्र असेल, महामृत्युंजय मंत्र असेल किंवा आपला साधा सोपा ओम नमः शिवाय हा मंत्र असेल, यापैकी काही का होईना ऐकण्याचं, वाचण्याचं, श्रवण करण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. कारण श्रावण महिना हा वर्षातून एकदा येतो, त्यातल्या त्यात आता हा शेवटचा दिवस असणार आहे, तर ही संधी आपण गमावता कामा नये.
अजून महत्त्वाचं सांगायचं झालं तर आपण जे शिवामुठीचं व्रत केलं पाच सोमवार, तर त्या व्रताचं उद्यापन करण्याची हीच ती वेळ आहे. तुम्हाला आठवणीने शिवामुठीच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. एखाद्या सुवासिनीला बोलवा आणि तिला काहीतरी शृंगाराचं साहित्य किंवा तिची ओटी भरा. ते शक्य नसेल तर बाहेर जाऊन कुणाला का होईना थोडाफार दानधर्म, त्यामध्ये आपण अन्नदान, पाण्याचं दान यासारख्या गोष्टी करू शकतो. आपल्याजवळ जे काही आहे ते पसाभर किंवा मूठभर घासभर का होईना दुसऱ्याला देण्याची आपली वृत्ती असली पाहिजे. हीच शिकवण आपल्याला शिवामूठ देत होती. त्यामुळे शिवामुठीच्या या कहाणीप्रमाणे किंवा व्रताप्रमाणे जो कोणी असं वाटून घाटून खातो तो मनुष्य कधीही उपाशी राहत नाही. उलट इतरांच्या सुखामध्ये तो आपलंही सुख मानतो आणि दानधर्म कसा असावा हे त्याला अगदी चांगल्या प्रकारे समजतं. त्यामुळे अशा पद्धतीने गोरगरिबांना या दिवशी अन्नदान करायला अजिबात विसरू नका. त्यांच्या मुखातून आलेले चांगले शब्द तुमच्यासाठी पुण्यकारक ठरतील आणि याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. आपण सर्व अगदी व्यवस्थितपणे खातो पितो, आपल्याला पाहिजे ती मौजमस्ती आपण करतो, सगळ्या प्रकारचे सण साजरे करतो, पण बरेचसे असे लोक आहेत की त्यांना दोन वेळच्या जेवणाची सुद्धा भ्रांत आहे. अशा व्यक्तींना तुम्हाला जर या दिवशी मदत करता आली तर नक्कीच करा. तुम्हालाही कुठे ना कुठे भगवान शिवशंकरांचं दर्शन त्या लोकांच्या स्वरूपामध्ये नक्कीच घडल्याशिवाय राहणार नाही. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, साधू तोची ओळखावा देव तेथेची जाणावा, असं म्हणतात तर ते काही चुकीचं नाही. श्रावण महिन्याच्या निमित्ताने तुम्ही अजून काही व्रतवैकल्य केलेले असतील, काही पोथ्या पारायणं लावलेले असतील, त्यांची उद्यापनं सांगता बाकी असतील तर त्यासुद्धा या दिवशी करून घ्या. कारण दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी श्रावण महिना समाप्त होणार आहे. त्यानंतर भाद्रपद चालू होईल, पण आपल्याकडे उदयतिथीनुसार सर्व गोष्टी पाळतात, त्यामुळे चार सप्टेंबरपासून भाद्रपद सुरू झालाय असं दिनदर्शिकेमध्ये दिलेलं आहे. उपवास नेहमीप्रमाणे करायचा दिवसभर आणि रात्री सोडायचा. नैवेद्यामध्ये काहीतरी गोडधोड पदार्थ या दिवशी दाखवायला विसरू नका. दहीभातसुद्धा महादेवांना प्रिय आहे, पण या दिवशी पोळ्याचा सण आहे आणि व्रतांची उद्यापनं म्हटल्यावर आपण काही ना काही महानैवेद्य किंवा गोड पदार्थ करूच, तर तो नैवेद्यसुद्धा दाखवा. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा नेहमीप्रमाणे उचलायची असते. शिवलिंगाला स्नान घालायचं, बाकी सुकलेली पानं फुलं सगळी काढून घ्यायची. जिवतीचा कागद जो असेल तो तुम्हाला सोमवारच्या दिवशीच घडी करून किंवा पालथा करून ठेवायचा आहे. तो आपल्या मुलाबाळांच्या किंवा घरातील पुरुषांच्या दृष्टीस पडता कामा नये. आणि मंगळवारच्या दिवशी सकाळी तुळशीच्या मातीमध्ये तो कागद पुरून द्यायचा. आणि ज्यांनी कोणी माझ्या माझ्याकडे आहे तशा पद्धतीने लॅमिनेशन केलेला असेल तर त्यांनी तो एखाद्या कापडामध्ये किंवा पिशवीमध्ये गुंडाळून अशा ठिकाणी ठेवा की वर्षभर श्रावण आल्याशिवाय तो कुणाच्याही नजरेस पडणार नाही. तर जिवतीचा कागद या दिवशी आठवणीने काढून घ्या.
पण त्या अगोदर श्रावणाचा शेवटचा सोमवार आहे आणि पिठोरी अमावस्येचा दिवस आहे, म्हणून जिवतीच्या कागदावर जेवढे देवी देवता आहेत त्यांची पूजा करायला किंवा त्यांना आघाड्याच्या पानांची माळ घालायला अजिबात विसरू नका. म्हणजे पूजा अर्चा करून नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर तुम्हाला त्या कागदाच्या बाबतीत ज्या काही पुढच्या गोष्टी मी करायला सांगितलेल्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. माझ्या मते बऱ्यापैकी जणांनी आता शुक्रवारी जिवतीचं उद्यापन करून टाकलेलं असेल, पण ज्यांचं राहून गेलेलं असेल त्यांनी ते त्या दिवशी करून घ्या. अकाल मृत्यूचं भय टळावं म्हणून श्रावणाच्या प्रत्येक सोमवारी मी तुम्हाला शिवामुठीचा एक उपाय सांगितलेला आहे. श्रावणाच्या दर सोमवारी शिवामुठीचं जे धान्य असतं ते वापरूनच आपल्याला हा उपाय करायचा असतो. आता शेवटचा आणि पाचवा सोमवार असल्यामुळे हा उपाय मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. तर आपल्याला या सोमवारीसुद्धा पूजेमध्ये एक विड्याचं पान ठेवायचं आहे, त्याला तेल किंवा तूप लावायचं अगदी थोडंसं, आणि त्याच्यावर चिमूटभर किंवा दोन तीन दाणे हरभऱ्याचे आणि दोन तीन दाणे गव्हाचे अशा पद्धतीने ठेवून द्यायचे. दिवसभर काहीच करायचं नाही. त्यानंतर संध्याकाळी जेव्हा आपण देवाला दिवा लावतो किंवा नैवेद्य दाखवतो त्यावेळेस ते धान्य थोडा वेळ वाटीत काढून ठेवायचं आणि तेल तूप लावलेलं जे काही पान होतं ते दिव्यावर धरायचं. तेल किंवा तूप लावल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण ते पान दिव्यावर धरतो तर थोडीशी काजळी किंवा काजळ त्याच्यावर येतं, त्यामुळे ते पान काळपट होतं. त्या काळ्या भागावर आपण काढून ठेवलेलं शिवामुठीचं धान्य काळं करून घ्यायचं आणि घरातल्या कोणत्याही एका व्यक्तीने आपल्या हाताच्या दोन्ही मुठींमध्ये ते दाबून धरायचं. आपल्या घराचा जो मेन दरवाजा असतो किंवा मुख्य दरवाजा ज्याला आपण म्हणतो, तर त्या दरवाजाच्या वरच्या भागापासून म्हणजे जिथे आपण तोरण लावतो ना तिथून खाली उंबऱ्यापर्यंत ते धान्य उतरवायचं. एक वेळा उतरवा, सात वेळा उतरवा, काहीच हरकत नाही. त्यानंतर आपल्याला ते धान्य लांब फेकून द्यायचं असतं आणि पुन्हा एकदा घरात यायचं आणि एकदा की धान्य फेकलं की मागे वळून पाहायचं नाही. घरात आल्यावर हातपाय धुवायचे आणि देवाला नमस्कार करायचा. त्यावेळेस ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मोक्षी यमामृतात हा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा. आणि अशा पद्धतीने हा शेवटच्या सोमवारचा उपाय आहे. फक्त प्रत्येक सोमवारी जी शिवामूठ होती ती वापरून आपण हा उपाय करत आलेलो आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. काही समजलं नसेल, प्रश्न असतील तर तेही विचारा. भेटूयात आपण पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे धार्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजचा आपला हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि श्रावण सांगतेच्या भरभरून शुभेच्छासुद्धा.